पैठण तालुक्यातील बिडकीन येथील दुर्गा प्रायमरी शाळेत थोर भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांची जयंती राष्ट्रीय गणित दिवस म्हणून उत्साहात साजरा करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांच्या गणितीय साहित्यांचे प्रदर्शनही भरवण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बिडकीन जिल्हा परिषद केंद्र प्रमुख रमेश पवार आणि दुर्गा शाळेचे अध्यक्ष ओमप्रकाश जयस्वाल, संस्थेचे सचिव रोशन जयस्वाल, दुर्गा कॉलेजचे प्राचार्य अभिजित इंगळे, प्रमुख पाहुणे आणि गणित विभाग प्रमुख सुनीता चव्हाण इत्यादी प्रमुख पाहुणे यांनी श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले आहे. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद केंद्र प्रमुख रमेश पवार, ज्येष्ठ पत्रकार अरुण देवीदास, ऐतिहासिक नगरीचे मुख्य संपादक अली इनामदार, नवसूर्य न्यूजचे मुख्य संपादक इलियास शेख, अलीम शेख, गणेश सोनवणे या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नंतर प्रमुख वक्ते ज्येष्ठ गणित शिक्षक यांनी श्रीनिवास रामानुजन यांच्या जीवनकार्याविषयी तपशीलवार माहिती तसेच राष्ट्रीय गणित दिनाचे महत्त्व विशद केले. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या गणितीय साहित्याचे उद्घाटन करून त्यांच्या सर्वांसाठी प्रदर्शनही भरवण्यात आले होते. बिडकीन केंद्रातील सरस्वती भुवन प्रशाला, सृजन प्राथमिक प्रशाला, उर्दू प्राथमिक शाळा इत्यादी शाळांनी सहभाग नोंदवला होता. आठवी ते दहावी गटात प्रथम क्रमांक कुणाल मोटे आणि अनुराग कुशवाहा, द्वितीय क्रमांक अनन्या गडकर आणि वेदांत गडकर, तृतीय क्रमांक अथर्व जाधव, तर पाचवी ते सातवी गटात प्रथम क्रमांक गौरी ज्ञानेश्वर मोगल, द्वितीय क्रमांक अभिमन्यू वंजारे आणि तृतीय क्रमांक दोन विद्यार्थी अश्मिरा सय्यद आणि निहारिका साबळे यांना पारितोषिक देण्यात आले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन मयूर स्वामी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशालेतील सर्वच विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती राहून सहकार्य होते. यावेळी दुर्गा शाळेतील कोकणे Chavan miss, Diksha miss, Osin miss, Rani miss, Shivani miss, Ingale sir या शिक्षकांनी Albert Einstein, Newton, Archimedes, Pascal, Pythagoras, Euclid इत्यादी महान गणित तज्ज्ञांचे प्रोजेक्ट करून विद्यार्थ्यांना गणित विषयात कशी गोडी निर्माण होईल याबद्दल मार्गदर्शन.